नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती साधं पण अतिशय चविष्ट जेवण, फोडणीचं वरण आणि बटाट्याचे काप. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपण एका पातेल्यामध्ये अर्धी वाटी इतकी डाळ घ्यायची आहे. मी इथे मूग डाळ वापरलेली आहे, तुम्ही मिक्स डाळ सुद्धा घेऊ शकता. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण डाळीमध्ये एक कांदा घालायचा आहे. मी इथे मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे. त्यानंतर बटाटा घातला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर डाळ आपण शिजवून घेऊया. मी डाळ पातेल्यात शिजवत आहे, तुम्ही कुकरला सुद्धा शिजवू शकता. तुम्ही पाहू शकता डाळ चांगली शिजली गेली आहे. आपण आता डाळीमध्ये टोमॅटो ॲड करूया. त्यानंतर डाळीमध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव चमच हळद घालायची आहे. आता डाळीला चांगला परतून घ्यायचं आहे आणि टोमॅटोला थोडं शिजू द्यायचं आहे. टोमॅटो थोडा शिजला गेला आहे. आपण आता डाळीमध्ये थोडं कोमट पाणी ॲड करूया. तुम्हाला जेवढी थिक डाळ हवी आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करायचं आहे. डाळ आता शिजली गेली आहे. आपण आता डाळीला फोडणी देऊया. फोडणीसाठी कढईमध्ये 1 पळी इतकं तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की तेलामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे, थोडा कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण घालायचा आहे. गॅस थोडा फास्टच ठेवायचा आहे जेणेकरून फोडणी कडक बसेल. तुम्ही पाहू शकता लसूण थोडा लाल झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. वरणाला मस्त फोडणी दिली गेली आहे. आता 2 मिनिट वरण असंच शिजू द्यायचं आहे. वरणामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
2 मिनिट झालेले आहेत, वरण मस्त शिजलं गेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया. आता आपण बनवूया बटाट्याचे काप. मी इथे बटाट्याला मीडियम स्लाइसमध्ये गोलाकार कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बटाट्यामध्ये चवीपुरतं मीठ, पाव चमच हळद, पाव चमच लाल तिखट घालून घ्यायचं आहे. मसाले टाकल्यानंतर बटाट्याच्या कापांना मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या कापांना मसाले लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि 5 मिनिट कापांना रेस्ट करायला ठेवूया. त्यानंतर कोटिंगसाठी एका डिशमध्ये अर्धी वाटी इतका रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 चमच तांदळाची पिठी ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर रव्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि पाव चमच इतकं लाल तिखट घालायचं आहे आणि कोटिंग तयार करून घ्यायचं आहे. आपण आता बटाट्याच्या कापांना फ्राय करायला घेऊया. एका तव्यामध्ये तेल घालूया आणि तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत जे आपण रव्याचं कोटिंग तयार केलं होतं त्याच्यामध्ये बटाट्याचे कापांना अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि गरम गरम तेलामध्ये बटाट्याचे काप सोडायचे आहेत. कमी गॅसवर बटाट्याच्या कापांना खरपूस असं तळून घ्यायचं आहे. 2-2 मिनिटने बटाट्याला पलटून घ्यायचं आहे. बटाटा मस्त खरपूस असा शिजला गेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. तर मंडळी, अशी होती फोडणीचं वरण आणि बटाट्याच्या कापांची रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. नमस्कार.